Delhi मध्ये आज इंडिया आघाडीचा मोर्चा निघतो आहे, तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिल्लीतल्या कार्यालयावर हा मोर्चा काढला जाणार आहे आणि निवडणूक निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. या आरोपांबाबत इंडिया आघाडीचं एकमत झालं आणि या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीतले सर्व पक्ष एकत्र येऊन Delhi मध्ये मोर्चा काढणार आहेत. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आज इकडे मुंबईत शिवाजी पार्कवर आंदोलन होत आहे. Mahayuti सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं राज्यभर आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सामील होण्याचं आवाहन पक्षाकडून करण्यात आलंय. अशा प्रकारे दोन महत्त्वाची आंदोलनं सध्या आपण पाहतोय. देशामध्ये निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा आज Delhi मध्ये काढण्यात येतोय. हा देशभर गाजणारा सध्याचा मुद्दा आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी या संदर्भात एक पत्रकार परिषद दोन दिवसांपूर्वी घेतलेली होती आणि गंभीर आरोप निवडणूक आयोगावर केले होते. तर इकडे राज्यामध्ये आज जन आक्रोश मोर्चा आहे, मुंबईमध्ये जय्यत तयारी आहे.
निवडणूक आयोग विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय, लोकशाहीचे संकेत पायदळी तुडवताय, सरकारच्या दबावाखाली काम करताय. महाराष्ट्रापासून बिहारपर्यंत मतदार याद्यामधले घोटाळे समोर येत आहेत, ई व्ही एम संदर्भातले प्रश्न निर्माण होत आहेत, त्याच्यावर निवडणूक आयोग हे पूर्णपणे सरकारचं हस्तक म्हणून काम करते आहे. राहुल गांधींनी पुरावे दावे म्हणजे काय करावं? राहुल गांधी हे देशाचे किंवा लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे, ते सत्य बोलत आहेत, त्यांनी पुरावे समोर आणलेले आहेत. प्रत्येक वेळेला तुम्हाला पुरावे द्यायची गरज काय? महाराष्ट्रामध्ये आम्ही पुरावे दिले ना, काय केलं निवडणूक आयोगाने? महाराष्ट्रामध्ये आम्ही पुरावे दिले निवडणूक आयोगाला. हा निवडणूक आयोग म्हणजे दुतोंडे गांडूळ आहे. निवडणूक आयोगावरती आमचा स्वतःचा विश्वास नाही आहे. अमोल कीर्तीकरांची लोकसभेची जागा या लोकांनी कशी चोरली हे आमच्या समोर आहे.
तर आज अशा प्रकारे दोन महत्त्वाचे मोर्चे आहेत आणि त्या दृष्टीनं आज देशातलं आणि राज्यातलं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. राजधानी Delhi मध्ये आज इंडिया आघाडीचा मोर्चा, यावर लक्ष ठेवून आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जन आक्रोश मोर्चावर आणि विशेषतः मुंबईमध्ये काय तयारी आहे यावर लक्ष ठेवून आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. सर्वात आधी आपण जाऊया उर्वशीकडे. काय नेमकं वातावरण सध्या राजधानी Delhi मध्ये आहे आपण पाहूया. उर्वशी, आज मोठा मोर्चा आहे, तीनशे खासदार आज रस्त्यावर उतरणार आहेत आणि निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. निश्चितच मोठी तयारी सध्या Delhi मध्ये दिसतीये. काय या दृष्टीने नेमकं राजकीय वातावरण काय म्हणतंय?
नक्कीच अनुपमा, निवडणूक आयोगाविरोधात इंडिया आघाडी पूर्णपैकी जे रस्त्यावर उतरणार आहे आणि त्याचाच त्याच्याच पहिले जो आहे हा दृश्य आपल्याला सध्या इथे दिसून येत आहे, जिथे नुसतं Delhi पोलीस नव्हे तर सगळे जे दुसरे पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत, मग ते सी आर पी एफ म्हणा किंवा रॅपिड ॲक्शन फोर्स म्हणा, ते सगळ्या इथे आता मोठ्या प्रमाणावर डिप्लॉईड आहे. सिक्युरिटी पर्सनल्सला तुम्ही बघू शकतात मोठ्या लेवलवर इथे डिप्लॉईड आहेत. नेमकं सात लेअरच्या अशा सिक्युरिटी लेवल्स इथे दिसून येत आहे. सिक्युरिटी पर्सनल्स म्हणजे सी आर पी एफ म्हणा, बरोबरच रॅपिड ॲक्शन फोर्स म्हणा, अशा पॅरामिलिटरी फोर्सेस पण इथे डिप्लॉईड आहे. हा जो गेट आपल्याला पार्लमेंटचा दिसतोय, ज्याच्या बाहेर सात लेअरची अशी सिक्युरिटी जी दिसून येत आहे, तेच इथूनच सगळे खासदार एकत्रितपणे निघून ट्रान्सपोर्ट भवन इथून जे आहे पास होऊन पुढे ते निवडणूक निवडणूक आयोगाने नुसतं तीस लोकांना अलाव केलं आहे, तर इतके सगळे खासदारांना इथेच कुठे थांबवतील का की पुढे मोर्चासाठी अलाव करणार, हा हे बघणं गरजेचं ठरेल.
केला आहे. तर.
मात्र हेही कुठे ना कुठे महत्त्वाचं आहे की राहुल गांधी स्वतः लीड करणार आहे आणि राहुल गांधीने लीड केलं तर पहिल्यांदाच इले निवडणूक आयोग आणि राहुल गांधी आमने सामने असणार आहे. बरोबरच निवडणूक आयोगाने जो पत्र लिहिला आहे तो जयराम रमेश यांना लिहिला आहे, तर आणि तिथे बरोबर सांगितलं आहे की बारा वाजताची बैठकीसाठी बारा वाजताची वेळ दिली आहे आणि तीस जणांना अलाव केला आहे. मात्र या तीस खासदारांमध्ये राहुल गांधी यांचा समावेश आहे हे बघणं पण त्याच इंडिया आघाडीचं जे मागच्या चार ते पाच दिवसापासून हल्ला बोल सुरू आहे, मग ते वोट चोरी म्हणा किंवा वेगवेगळ्या लेवलच्या ज्या आरोप राहुल गांधी किंवा काँग्रेस निवडणूक आयोगांवरती करतात, सगळ्या गोष्टींना घेऊन आज एक शक्ती प्रदर्शन Delhi, राजधानी Delhi च्या रस्त्यांवर मात्र दिसून येणार आहे, हे मात्र नक्की.
अगदी उर्वशी, असाच या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून राहा. आणि आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या मुंबईमधून जोडले गेलेत आणि मुंबईमध्ये सुद्धा आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. uddhav thackeray, आदित्य ठाकरे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. जाणून घेऊया कृष्णातकडून. कृष्णात, काही वेळामध्ये हाही मोर्चा सुरू होणार आहे, म्हणजे आज Delhi पासून गल्लीपर्यंत अशा प्रकारे मोर्चानं सगळं वातावरण राजकीय तापलं जाणार आहे. काय नेमकी आपल्याकडे आणखी तपशील आहेत?
अनुपमा, राज्य सरकारमधील भ्रष्ट आणि वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई करावी, त्यांचे राजीनामे घ्यावेत या प्रमुख मागणीसाठी आता ShivSenaUBT ही रस्त्यावर उतरलेली आहे. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासमोर uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन होत आहे. परंतु त्याचबरोबर जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं आंदोलन हे शिवसेना युबीटीनं हाती घेतलेलं आहे आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर संपूर्ण राज्यभरात हे जन आक्रोश आंदोलन हे उभं केले गेलेलं आहे.
ShivSenaUBTच्या मार-, माध्यमातून आणि सर्वत्र एक रान पेटवण्याचा प्रयत्न हा राज्य सरकार विरोधात असलेला पाहायला मिळतोय. एकंदरीतच या परिसरामध्ये संपूर्ण पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सुरक्षेची काळजी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. अनेक शिवसेना शिवसैनिक येण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत. uddhav thackeray यांनी आता रस्त्यावरची लढाई लढण्याचं ठरवलेलं आहे राज्य सरकारविरोधात, काय तुम्ही सांगा?
उद्धवसाहेब ठाकरे रस्त्यावरच्या लढाईला काही नवीन नाहीत. शिवसेना ही संघर्षातून निर्माण झालेली आहे आणि आज जे सरकार नाकर्तं सरकार जे आहे ना, त्याच्या विरोधात आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री रस्त्यावर आमच्यासोबत उतरलेले आहेत. जी जनता आहे, जी घरी बसलेली जनता आहे, त्यांच्या मनातले जे प्रश्न आहे, त्यांच्या मनात जे वादळ आहे, त्या वादळाला योग्य दिशा देण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत.
तर थोड्याच वेळामध्ये म्हणजे साधारणतः बारा साडेबारा वाजता या मोर्चाला सुरुवात होईल, या आंदोलनाला सुरुवात होईल आणि त्या याच ठिकाणी जे मंडप उभा करण्यात आलेला आहे, एक स्टेज उभा करण्यात आलेला आहे, या ठिकाणी uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे हे बोलू शकतात आणि आपले जे मत आहे ते म्हणू शकतात.
अगदी. हम्म. निश्चित.
आपल्यासोबत यशवंत विचले आहेत. अनेक लढाया लढाव्या लागतात, रस्त्यावरची लढाई ही शिवसैनिकांना नवीन नाही आहे, आत्ता देखील हीच लढाई लढावी लागते.
अगदी.
बघा, संघर्ष हे शिवसेनेचं नाव म्हणजे दुसरं संघर्ष, आणि संघर्षाने शिवसेनेने सगळं मिळवलेलं आहे. आता जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे महानगर आपला महाराष्ट्रामध्ये, जे मंत्री आहेत, भ्रष्ट मंत्री, कोण जुगार खेळतो आहे, कोण कोणाला मारतो आहे, ह्यांचा काय पाय पोहोच नाही. त्यामुळे जे काही मंत्री आहेत हे भ्रष्टाचारी आणि हे जे खरोखर निरुपयोगी, यांना आहे ना फडणवीस सरकारने बडतर्फ केलं पाहिजे होतं, राज्य सरकार आपला राज्यपालांनी बडतर्फ केलं होतं, पण कोणतीही कारवाई न करता काही मंत्र्यांना या लोकांनी खालच्या म्हणजे मंत्रिपद दिलंच, पण त्यांची फक्त काय माहिती आहे, त्याचा पोर्टफोलिओ बदललेला आहे, खातं बदललं, बाकी आहे तसंच मंत्री ठेवलेलं आहे. पण ॲक्च्युली हा भ्रष्ट कारभार चाललेला आहे आणि हे नागरिक आहे ना, सुजाण नागरिक हे बघत आहे, त्यामुळे आहे ना सगळा महाराष्ट्राचा इस्कोट झालेला आहे. महानगरपालिकेचे इलेक्शन नाही, जिल्हा परिषदेचे इलेक्शन नाही, कुठल्याच इलेक्शन नाही, त्यामुळे.
ठीक. निश्चितच हे वातावरण आणखी पुढे तापलं जाणार हे निश्चितच आहे आणि uddhav thackeray स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. कृष्णा, धन्यवाद दिलेली आहे सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.